नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघ माझ्याकडं असे लहान लहान साडीचे तुकडे पडलेले आहेत, त्याचा वापर करून आपण हे सुंदर अशी लहान बाळासाठी गोधडी बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा इथं 80 इंच लांबीचं बघा हे कापड आहेत आणि साडीची पूर्ण लेंथ आहे तेवढं लांब आहेत बघा या पद्धतीने. आता आपण 40 इंचावरती बघा एक खून करून घ्यायची आहे, म्हणजे याचा अर्ध करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण टेप पकडून व्यवस्थित मोजून घेऊ, म्हणजे एक अंदाज येईल आपल्याला. तुम्ही आता ही गोधडी लहान मोठी पण बनवू शकता, पण इथं बघा मी 40 इंच रुंद ठेवणार आहेत. या पद्धतीने व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं आहेत बघा. हे नऊवारी साडीचं कापड आहेत, कॉटनचं आहे, छान आहेत. आता यामध्ये बघा दुसरे पण साडीचे तुकडे आहेत आपल्याकडे असे उरलेले, ते आपण टाकू. गोधड्या वगैरे शिवून बरेच असे लहान लहान तुकडे उरतात, किंवा तुम्ही जुने पेटीकोट असेल म्हणजे परकर किंवा गाऊन वगैरे असेल ना, त्याचासुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. पण माझ्याकडे साड्या आहेत म्हणून मी साड्या टाकत आहे. जेवढी जाड किंवा पातळ पाहिजे असेल ना तेवढं तुम्ही टाकू शकता. आपण आपल्या 6 वर साड्या जर पकडल्या तर म्हणजे 2 साड्या इतकं याच्यामध्ये आपण अस्तर आतमध्ये टाकलेलं आहेत, कारण हे नऊवार साडीचे कापड म्हणजे नऊवार लुगडे मोठे असतात ना, त्याच्यामुळं जर तुमच्याकडे साड्या असेल तर तुम्ही 2 साड्या टाकू शकता, त्याची पण छान गोधडी तयार होते. बघा या पद्धतीने व्यवस्थित आपण असं आथरून घ्यायचं आहे, कुठं जाड पातळ नको व्हायला, व्यवस्थित असं एकदम सोपी पद्धत आहे. आता बघा हा दुसरा पार्ट जो आहे आपण तो ओपन ठेवलेला, तो असा फोल्ड करून घ्यायचा. याच्यावरती तुम्ही 2 पार्ट जरी केले तरी चालतील. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला कुठल्याही एका साईडला अशा कडेकडेने पिनअप करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही एखादी मोठी सुई घेऊन गोदडचा दोरा टाकून त्याच्याने पण तुम्ही असे लांब लांब स्टिच करून घेऊ शकता, म्हणजे आजचे कापड वगैरे ते गोळा होणार नाही. आता कारण मला सवय आहे त्याच्यामुळे माझे कापड वगैरे काहीच गोळा होत नाही, कारण प्रॅक्टिसची पण गरज असते अशा कामाला. तर तुम्ही या ठिकाणी पिनअप वगैरे करून घ्या, किंवा हाताने बघा असे लांब लांब टाके टाकून घ्यायचे सुईना, तर तुमचं म्हणजे अस्तर वगैरे टाकले असेल छोटे मोठे कपडे ते अजिबात गोळा वगैरे होणार नाही. आता बघा इथं कडेने आपल्याला साईडचे कापड निघले काय निघले त्याचं काही हे नाही करायचं, सरळ आपण शिलाई मारून घ्यायचं आहे. नंतर जे आपले बघा कापड आहेत ना बाहेर निघले ते आपण परत व्यवस्थित सारखं कट करून घेणार आहोत.
आता बऱ्याच ताईंचे कमेंट येतात सुई किती नंबरची वापरली आहे, तर सुई आपली बघा जी रेग्युलर असते ना 16 नंबरची, तीच सुई मी यूज करते. गोधडी किती पण जाड असो किंवा पातळ असो. तुम्ही दुसऱ्या गोधडीचा व्हिडिओ पण बघा, मोठ्या गोधडीचा, खूप मोठ्या साईजची गोधडी बनवली आहेत मी, जवळ 7 बाय 4 इंचाची गोधडी बनवली आहेत. तिचा पण व्हिडिओ बघा, आय बटनमध्ये त्याची लिंक देत आहे आणि एंड स्क्रीनला पण बघू शकता त्याचा व्हिडिओ. ती पद्धत थोडीशी वेगळी दाखवली आहे, ती सोपी पद्धत आहे, सगळ्यांना जमेल अशी. आता ही छोटी आहेत म्हणून या पद्धतीने मी शिवली. आता शिवताना बघा आपण काय करायचं आहे, टीप मारताना कापड सारखं करत चालायचं, म्हणजे कुठेही झोळ वगैरे येणार नाही गोधडीला. बघा अशी व्यवस्थित सारखं करत चालायचं. एक हात आपल्याला गोधडीच्या खालच्या साईडने सुद्धा टाकून प्लेन करत चालायचं, हाताने सरकत चालायचं. हे तुम्हाला इथं दाखवते मी, तुम्ही जर तुम्हाला जर असं नाही जमलं तर तुम्ही याचा दोरा असतो गोधडीचा जाडा, त्याच्याने पण अगोदर लांब लांब शिलाई टाकून घ्यायची आहेत, नंतर आपण शिलाई मारत चालायची आणि तो दोरा काढत चालायचा. ती पण पद्धत चांगली आहेत. आता या शिलाई जे आहे ते आपल्या आवडीनुसार तुम्ही जवळ पण टाकू शकता, थोडं लांब पण टाकू शकता, तुम्हाला म्हणजे जसं टाईम असेल तसं तुम्ही शिवू शकता. मला या गोधडीला जास्त वेळ पण नाही लागला, फक्त 20 मिनिटांमध्ये आपण ही पूर्ण गोधडी तयार केली होती मी. छोटीशी आहे, मोठी गोधडी जास्त टाईम लागतो, मोठ्या गोधडीला 2 ते 2.5 तास लागतात, कारण ही छोटी आहेत म्हणून तिला जास्त वेळ नाही लागला. बघा असं आपण सारखं सारखं करत चालायचं. तर आता अशा पूर्ण पार्टला बघा मी अशा उभ्या शिलाई मारून घेते अगोदर.
आता बघा शिलाई मारायचं होत आले आहे आणि तिकडून आपण तर तो साईडनं शिलाई घेतली, म्हणजे शिलाई मारलेला भाग या साईडने घेतला, उलट्या साईडने आता आपण शिलाई मारत आहोत. म्हणजे आपण शिलाई मारणं पण सोपं पडतं। या ठिकाणी बघा मी तुम्हाला पूर्ण याला शिलाई मारून दाखवले। एकदा एका साईडला शिलाई मारायला झाली आणि दुसऱ्या शिलाईला अजिबात टाईम लागत नाही। आता हे आपण अशा आडव्या शिलाई मारून घेतलेल्या आहे, उभ्या शिलाईला अजिबात टाईम लागत नाही। आता ही गोधडी आपण पूर्ण चौकोनमध्येच बनवली आहे, त्याच्यामुळं कुठल्या पण साईडने तुम्ही अगोदर शिलाई मारून घ्या एका साईडला, नंतर दुसऱ्या साईडला आपण शिलाई मारणं खूप सोपं पडतं। आता बघा आपण दुसऱ्या साईडला शिलाई मारून घेऊ पटापट। दुसऱ्या साईडला शिलाई मारला काहीच अवघड नाही, कारण आपलं कापड वगैरे सगळं सेट झालेलं असतं ना, त्याच्यामुळं काहीच टाईम लागत नाही। तुम्ही व्हिडिओत बघू शकते किती पटापट होते। आणि दोरा जर मॅचिंगचा घेतला ना आपल्याला या गोधडी दिसत पण नाही का आपण म्हणजे या गोधड्या शिवलेल्या आहेत। एकदम जवळून दाखवून तेव्हा तुम्हाला दिसेल बघा इथं अशा आपण शिलाई मारून घेतलेल्या आहेत बघा। आता या ठिकाणी आपल्या बघा पूर्ण शिलाया मारून झालेल्या आहेत। चला आता पूर्ण शिलाई मारून झालेल्या आहेत. चला काय करतो तुम्हाला दाखवते। आता जो एक्स्ट्राचा कापड आहेत ना आपला तो आपण बघा इथं व्यवस्थित आथरून घ्यायचा आहे। खालती एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करायचं आहे बघा, जे बाहेर वगैरे निघलेलं आपलं दिसतं बघा आपल्याला बाहेर निघलेलं कापड ते आपण कट करून घ्यायचं, म्हणजे आपली गोधडी पण व्यवस्थित दिसेल, कुठे जाड पातळ पण होणार नाही। बघा या साईडसुद्धा मी कट करून घेतलं या पद्धतीने आपलं बघा। आता याला आपण पट्टी जॉईंट करायची आहेत। आता इथं मी साडीचीच पट्टी घेते, कड्याचा काटा असतो तो इथं 3 इंचाचा आपण काट कट करून घेणार आहोत।
बघा या पद्धतीने मी काट कट करून घेते पूर्ण गोधडी लावायला. चारी पण साईडने आपण लावायचं आहे। चला तर काट पण कट करून घेतले। तुम्हाला एक स्ट्रीप जॉईन करून दाखवते मी कशी जोडायची ते। या पद्धतीने बघा आपण उलट्या साईडने म्हणजे आता कुठल्या पण साईडने तुम्ही जोडू शकता। या पद्धतीने बघा 1 इंच कापड आपण पकडायचं आहे गोधडीचं। जेवढी लांब आहे तेवढी आपण सरळ शिलाई मारून घ्यायची। तुम्हाला दिसत ना व्हिडिओमध्ये बघा कुठेही गोधडी आपली गोळा वगैरे झाली नाही, काहीच नाही। खूप सुंदर फिनिशिंगमध्ये आपली गोधडी येते। आता याच पद्धतीने आपल्याला बघा चारी पण साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे। आपल्याला ही पट्टी फक्त शोसाठी म्हणजे लावायची आहे आणि आपले धागे दोरे पण दिसणार नाही। तुम्ही साडीचंच कापड घेतलं तरी चालेल तुमच्याकडे असेल ते, कारण दुसऱ्या साडीचा वापर तरी पण खूप छान दिसतं, कलरफुल दिसतं। बघा या पद्धतीने मी आता तिन्ही पण साईडला अशी पट्टी जॉईंट करून घेते। हे बघा किती सुंदर दिसत आहे। तर आता तिन्ही साईडला जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी अशीच याच पद्धतीने। या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले चारही साईडला पट्टी जॉईंट झाली आहेत। तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ही गोधडी कशी वाटते ते पण सांगा। व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद सगळ्यांना। अतिशय छान आणि सुंदर अशी गोधडी तयार झाली आहेत।